हॅलो छोट्या दोस्तांनो, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आज आपण शिकणार आहोत मराठीच्या तासामध्ये विरामचिन्हे म्हणजेच पंक्च्युएशन, PUNCTUATIONS, punctuations. तर चला, माझ्याबद्दलची म्हणजेच या पोपटाबद्दलची काही वाक्य दिलेली आहेत, तर बघूयात चला कुठे कुठलं विरामचिन्ह द्यायचं. पहिला आहे, हा एक पोपट आहे. वाक्य पूर्ण झालं, पूर्णविराम दिला. याचे नाव राघू आहे. वाक्य पूर्ण झाले, पूर्णविराम दिला. याचा रंग हिरवा आहे. वाक्य पूर्ण झाल्यावर पूर्णविराम दिला. हा मिठू मिठू बोलतो. वाक्य पूर्ण झाल्यावरती पूर्णविराम दिला. आता बाकी काही बघूयात. पहिलं वाक्य आहे इथे, तू कधी जाणार प्रश्न विचारलाय म्हणून प्रश्नचिन्ह दिले इथे, है ना. सुरेश, रमेश आणि महेश पुणे शहरात जाणार. इथे काय दिलेलं आहे? स्वल्पविराम. हा स्वल्पविराम. आपण शिक्षण घेतो. वाक्य साधं आहे, पूर्ण झाले म्हणून पूर्णविराम दिला. रमा माझी बहीण आहे, पूर्णविराम दिला कारण वाक्य पूर्ण झालं. तेथे कोण उभा आहे प्रश्न विचारलाय म्हणून प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. तर आपल्याला कोणती कोणती विरामचिन्ह आहेत? हा पूर्णविराम, हा स्वल्पविराम आणि हे प्रश्नचिन्ह. पूर्णविराम कधी दिला जातो? वाक्य संपल्यावर. स्वल्पविराम कधी दिला जातो? कमी वेळेसाठी वाक्यात थांबल्यावर किंवा अनेक वस्तूंची नावे लागोपाठ असतात त्यावेळेस. जसे की खूप सारे भाज्यांची नावं असतील, खूप साऱ्या फळांची नावं असतील, खूप साऱ्या पुस्तकांची नावं असतील, खूप साऱ्या मुलांची नावं असतील, खूप साऱ्या वस्तूंची नावं असतील, है ना, त्यावेळेस दिला जातो. हे पहा, आई चॉकलेट, आईस्क्रीम, पिझ्झा आणि बर्गर घेऊन आली. खूप साऱ्या वस्तू घेऊन आले ना, म्हणून मध्ये मध्ये स्वल्पविराम दिलेला आहे. आणि पूर्णविराम जेव्हा वाक्य पूर्ण होतं, आई बाजारात गेली आहे, वाक्य पूर्ण झाले म्हणून पूर्णविराम दिला आहे. आणि प्रश्न चिन्ह कधी दिलं जातं? प्रश्न विचारल्यावर. आई मी चॉकलेट खाऊ का, प्रश्न विचारला ना म्हणून प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. तर मुलांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर like, share, subscribe. Thank you. धन्यवाद.